अनिलला आपला मित्र मोहनचा खूप हेवा वाटायचा. मोहनला सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सुंदर पत्नी लाभली होती. सीमाच्या एका स्मितहास्याने आणि तिच्या व्यक्तिमत्वाने कोणाचेही मन प्रसन्न व्हायचे. अनिलची पत्नी अनु दिसायला वाईट नव्हती, पण लग्नाच्या 4 वर्षांतच ती 3 मुलांची आई झाली होती. ती आपल्या संसारात आणि मुलांमध्ये इतकी हरवून गेली होती की तिला स्वतःसाठी किंवा अनिलसाठी वेळच उरायचा नाही. घराची सर्व जबाबदारी, मुलांचे संगोपन, खाण्यापिण्याचे लाड या सगळ्यात ती स्वतःला पूर्णपणे विसरून गेली होती. मुले रडली किंवा थकवा आला की ती कधीकधी मुलांवर राग काढायची, चिडचिड करायची. अनिलला वाटायचे की त्याने लग्न करून खूप मोठी चूक केली आहे. लग्नापूर्वी त्याने कितीतरी स्वप्ने पाहिली होती, पण आता ती सगळी धुळीला मिळाली होती. त्याला वाटायचे की या वैतागवाण्या आयुष्यातून आता मृत्यूच सुटका करू शकतो. घरामध्ये सतत मुलांचा गोंधळ आणि अनुच्या तक्रारी यामुळे तो मानसिकदृष्ट्या खचून गेला होता. एके दिवशी अनिलचा संयम सुटला. तो अनुवर मोठ्याने ओरडला, तुला नक्की काय हवे आहे? मी घर सोडून जाऊ की विष खाऊन मरू? ऑफिसमध्ये कामाचा प्रचंड ताण असतो आणि घरी आल्यावर तुझे हे रडगाणे सुरू होते. कधी मुले रडतात तर कधी तू तक्रारी करतेस की हे नाही आणि ते नाही. तुला हे घर आणि मुले साधी सांभाळता येत नाहीत का? इतर लोकही संसार करतात, पैसे कमावतात, त्यांनाही मुलेबाळे आहेत, पण तुझ्यासारखा गोंधळ कुठेच नसतो. तू आम्हा सगळ्यांना काहीतरी देऊन संपवून टाक, म्हणजे तुलाही शांती मिळेल आणि मलाही या नरकातून सुटका मिळेल. अनु शांतपणे म्हणाली, तुम्ही आधी असे नव्हतात. अलीकडे तुम्हाला काय रोग लागला आहे कुणास ठाऊक? यावर अनिल रागाने म्हणाला, तो रोग म्हणजे तूच आहेस. असे म्हणून तो तरातरा घराबाहेर पडला. रागाच्या भरात तो थेट सिनेमा थिएटरमध्ये गेला. तिथे चित्रपट पाहिला आणि रात्रीचे जेवणही बाहेरच ढाब्यावर केले. जेव्हा तो रात्री 10 वाजता घरी परतला तेव्हा अनु जेवायला त्याची वाट पाहत बसली होती, पण तो तिच्याशी एक शब्दही न बोलता सरळ बेडवर जाऊन झोपला. त्या रात्री अनु कदाचित उपाशीच झोपली. अनिल आणि अनुमधील दुरावा दिवसागणिक वाढतच गेला. एकदा अनिलने वैतागून तिला सांगितले, तू काही दिवसांसाठी माहेरी का जात नाहीस? मी तिथेच तुला पैसे पाठवून देईन. अनुने अत्यंत दुःखी अंतःकरणाने उत्तर दिले, ठीक आहे, जर तुम्हाला माझी सूरत बघायची नसेल तर मी उद्याच मुलांना घेऊन आईकडे निघून जाईल. अनिलला मुलांबद्दल फारसे प्रेम उरले नव्हते. त्याला वाटायचे की शांत आयुष्य जगण्यात मुले हा मोठा अडथळा आहेत. तो नेहमी त्यांना ओरडायचा, झिडकारायचा. एकदा तर त्याने रडणाऱ्या लहान मुलीला रागाच्या भरात पलंगावर इतक्या जोरात फेकून दिले की अनुच्या काळजाचा ठोका चुकला. ती रडत म्हणाली, हे तुम्ही काय केले? तिला जीवाने मारणार का? तिने तुमचे काय बिघडवले आहे? तुम्ही माझ्याशी कसेही वागा, पण मुलांवर असा राग काढू नका. त्या रात्री जेव्हा मुले झोपली तेव्हा अनु त्याला म्हणाली, तुम्ही माझ्यावर इतके नाराज का आहात? माझ्याकडून काय चूक झाली आहे?
नक्कीच तुमच्या मनात काहीतरी रहस्य आहे. तुमच्या मनात दुसरी कोणी असेल तर खुशाल तिला घरी घेऊन या. मी तुमची सेवा करेन, पण असे वागू नका. अनिलने तिला झिडकारत लांब ढकलले. दुसऱ्या दिवशी अनिल ऑफिसमधून घरी आला तर घरून अनु गायब होती. चहा नाश्ता तयार नव्हता. तो चिडून घराबाहेर पडला. एका हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि रस्त्यावर वेड्यासारखा इकडून तिकडे फिरू लागला. फिरता फिरता अचानक तो मोहन आणि सीमाला भेटला. मोहनने त्याला आग्रह करून आपल्या घरी नेले. मोहनचे घर एखाद्या भव्य आणि सुंदर आर्ट गॅलरीसारखे होते. सगळीकडे टापटीप फुलांची झाडे, देखणी बैठक व्यवस्था आणि भिंतीवरचे कलात्मक फोटो पाहून अनिल भारावून गेला. तिथे सर्वात प्रिय आणि मोहक वाटत होती ती म्हणजे मोहनची पत्नी सीमा. सीमाने हसून विचारले, भाभींना कधीतरी सोबत आणा. अनिल तोंड वाकडे करून म्हणाला, ती काय येणार? तिला घराच्या कामाशिवाय कशात रस नाही. मोहनने चहाचा घोट घेत सीमाकडे पाहिले तेव्हा सीमा म्हणाली, मोहनला वाटते की महिलांनी घराबाहेर पडूच नये. दरम्यान नरेश नावाचा एक अधिकारी कार घेऊन तिथे आला. सीमा त्याला पाहून खूप आनंदी झाली आणि म्हणाली की ती नाटकाच्या तालमीसाठी बाहेर जात आहे. ती नटून थटून कारमध्ये बसून निघून गेली. सीमा गेल्यावर मोहन शांतपणे आणि उदास होऊन बसला. त्याने अनिलला आपले मन मोकळे केले. मोहन म्हणाला, अनिल, हे घर बघायला खूप सुंदर आणि महागड्या वस्तूने भरलेले आहे, पण इथे जिवंतपणा नाही. सीमाला सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्यक्रम, नाटकं आणि डान्स पार्टीतून वेळच मिळत नाही. मला तिच्याशी दोन शब्द बोलायची इच्छा असते, पण ती सतत फोनवर असते किंवा कोणासोबत तरी बाहेर असते. आमचे घर मुलांशिवाय सुसाट आणि निर्जीव वाटते. ही कोठी मला खायला उठते. अनिलला मोठा धक्का बसला. ज्या सीमाचा तो हेवा करत होता आणि ज्या घराला तो स्वर्ग समजत होता, तिथे राहणारा त्याचा मित्र आतून किती दुःखी आणि एकाकी आहे हे त्याला उमजले. मोहनला हवी होती ती अनुसारखी घराची काळजी घेणारी आणि मुलांवर प्रेम करणारी पत्नी, तर अनिल विनाकारण सीमासारख्या दिखाव्याच्या मागे धावत होता. रात्री 10 वाजता जेव्हा अनिल स्वतःच्या घरी परतला तेव्हा त्याच्या मनातील सर्व ताण निघून गेला होता. त्याने घरात प्रवेश केला आणि पाहिले की अनु आपल्या लहान मुलीला कुशीत घेऊन अंगाई गीत गात झोपवण्याचा प्रयत्न करत होती. अनिलने मृदू आवाजात म्हटले, दे तिला माझ्याकडे आणि तू जेवायला वाढ. अनु चकित होऊन त्याच्याकडे बघू लागली. तिने सांगितले की मुलांची प्रकृती बरी नव्हती, त्यांना सर्दी खोकला झाला होता, म्हणून ती संध्याकाळी त्यांना दवाखान्यात घेऊन गेली होती. अनिलला आपल्या पूर्वीच्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला. अनुच्या चेहऱ्यावर आता थकवा असूनही एक प्रकारचे सात्विक सौंदर्य त्याला दिसू लागले. अनिलला आता पूर्णपणे समजले होते की खरी शांती बाह्य सजावटीत किंवा दिखाव्यात नाही, तर घरासाठी झटणाऱ्या प्रेमात आणि आपल्या माणसांमध्ये आहे. तुलना हे दुःखाचे मूळ आहे. आपण नेहमी दुसऱ्याचे बाह्य जीवन पाहून स्वतःच्या जीवनाची तुलना करतो. अनिलला मोहनचे घर आणि पत्नी आर्ट गॅलरीसारखी वाटत होती, पण त्या चकाकीमागे किती एकाकीपणा होता हे त्याला माहीत नव्हते.
दुसऱ्याचे पाटावरचे सव्वसून नेहमीच चांगले वाटते, पण प्रत्येक घराच्या स्वतःच्या समस्या असतात. दिखाव्यापेक्षा जिवंतपणा महत्त्वाचा. एखादे घर महागड्या वस्तू आणि सजावटीने सुंदर दिसत असले, तरी तिथे राहणाऱ्या लोकांमध्ये प्रेम आणि वेळ नसेल, तर ते घर निर्जीव असते. अनुच्या घरात गोंधळ होता, मुलांचे रडणे होते, पण तिथे एक जिवंतपणा आणि कुटुंबाची काळजी घेणारी स्त्री होती. कौटुंबिक जबाबदारीची जाणीव. पत्नी घरासाठी आणि मुलांसाठी रात्रंदिवस कष्ट करते, तेव्हा अनेकदा पतीला त्या कष्टांची किंमत राहत नाही. अनिलला अनुची चिडचिड दिसत होती, पण त्यामागील तिची ओढाताण आणि मुलांप्रती असलेले तिचे समर्पण समजत नव्हते. खरे सौंदर्य कर्तव्यात असते. कथेच्या शेवटी अनिलला जाणवते की नटूनथटून फिरणाऱ्या सीमापेक्षा मुलांसाठी थकलेली आणि डॉक्टरांकडे धावणारी अनु अधिक सुंदर आहे. संसारातील सात्विक सौंदर्य हे त्याग आणि प्रेमात असते, केवळ बाह्य रूपावर नाही. संवाद आणि सामंजस्य. संसारात राग आणि ईर्ष्या करण्याऐवजी जर एकमेकांच्या परिस्थितीला समजून घेतले, तर जीवन अधिक सुसह्य होते. अनिलने जेव्हा मोहनचे दुःख पाहिले, तेव्हा त्याला स्वतःच्या सुखाची किंमत कळाली. थोडक्यात सांगायचे तर, सुखाचा शोध बाहेर घेण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानणे आणि आपल्या माणसांच्या कष्टांची कदर करणे हाच सुखी संसाराचा मंत्र आहे.